राष्ट्रवादी कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि कोणाला तरी जिंकवण्यासाठी लढते असा आरोप ओमराजेंनी केला वाटाघाटीमध्ये तुम्हाला सगळं काही देण्याचं आश्वासन दिलं मात्र शेवटच्या क्षणी कुरघोडी केली म्हणतायत नेमकं काय घडलं आणि कशामुळे राष्ट्रवादी स्वतंत्र मी शेवटच्या दिवशी जी पत्रकार परिषद घेतली सांगितलं त्याचे परत एकदा मी सांगतो की पहिल्या बैठकीत चार जागा दुसऱ्या बैठकीत पाच जागा त्याच्यानंतर आम्ही श्रेष्ठीकड जातो यांना सांगितलं सृष्टीकडे गेल्यानंतर सृष्टी पर्व पहिल्यांदाच आम्ही आमचा कॅन्डिडेट पवारसाहेदेशाध्यक्षापासून गे घेऊन गेलो होतो घेऊन गेलो होतो आमचा मेरिटचा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट आज जो आम्ही उभा केला आहे त्याची पण मागणी होती तर नगराध्यक्ष आणि दहा ठीक आहे तिसऱ्या बैठकीला नगराध्यक्ष म्हणजे ठीक आहे शिवसेनेचं नगराध्यक्ष ओके ते झालं पण दहा सीटच्या तिसऱ्या मिटिंगला सुद्धा पाच सीट पाच सीटवर सीट फक्त तर कार्यकर्त्याकरता न्याय देण्याकरता आम्ही श्रेष्ठीला कळवलं होतं की तुम्हाच्या सांगण्यावर हे ते कार्यकर्त्याला न्याय देणं ना आमच्याकडे मेरिटचा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट होता आणि दहाची मागणी होती गेल्या वर्षी आमचे सतरा नगरसेवक असतील कॉम्प्रोमाइज किती करायचं कार्यकर्त्याच्या आग्रहा करतील हे नि? आम्ही निर्णय घेतला आणि शेष्टीला कळवलं आणि हे सांगण्यावर आणि हे नेन माझं म्हणणं काय की माझी स्वतःची आणि ह्या धाराशिव शहराची किंवा जिल्ह्याची एकच मागणी आहे की इथून कुठं राजकारण आहे विकासाचं व्हायला पाहिजे आणि ही निवडणूक विकासावरच व्हायची ही माझी कळकळीची विनंती आहे तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतो की येणाऱ्या काळात ही निवडणूक ही विकासाच्या वळणावर घेऊन जाऊ कृपा करून आणि इलेक्शन डेमोक्रेसी लोकशाहीत रिझल्ट येत असतो हा जीत ही होत असती येणाऱ्या तीन ताळखेला कळत की काय होत आहे मात्र कुणाला तरी जिंकवण्यासाठी जुन्या मालकाच्या इशाऱ्यावर तुम्ही काम करता हा आरोप आहे सांगितलं ना मी की तिसऱ्या मीटिंगपर्यंत आमचं होतं तिसऱ्या मीटिंगपर्यंत आम्ही दहाचा ऍग्रे करत होतो आम्ही नऊला सुद्धा कॉम्प्रोमाइज करत होतो आजच्या तुमच्या माध्यमात सांगतो की प्रदेशाध्यक्षांनी दहा सांगितले होते आम्ही आम्ही आठला पण कॉम्प्रोमाइजला तयार होतो तिथल्या बैठकीतले सगळे आहेत आज पण ते पाचच्या जागी उठ वर चढायलाच तयार नव्हते तर इतक्या मोठ्या जनाधार पक्षाच्या असणाऱ्याला तुम्ही इतक्या कमी सीट देता हे कार्यकर्त्यावर अन्याय होणार होतं कार्यकर्ते आणि आमचा पक्ष पण सगळ्याला लोकशाहीत आहे ना की पक्ष मजबूत करायचं त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला जनते पुढे जनता ठरवाल की कुणाचं काम आहे कुणाचं काय ते ठरवल येणाऱ्या तीन तारखेला कळत आपल्याला लोक लोकसभेला उमराजेंचा तुम्ही प्रचार केला तीन लाखांच्या फरकाने निवडून आले त्यावेळेस मालक कोण होता काय त्यावेळेस विचारलं होतं आता ते मी म्हणतो ना तुमच्या माध्यमातून तुम्ही हे प्रश्न विचारायला पाहिजे कारण काय की गेले वीस वर्ष हेच चाललंय वैयक्तिक किंवा कुरघोडीचं राजकारण हे मी त्यात पडणार नाही आमच्या साहेबांनी पवार साहेबांनी ह्यावेळेस सगळ्याला सांगितलं महाराष्ट्रात युवक सुशिक्षित सगळे ज्याला पार्श्वभूमी राजकारणाचे असे अतिशय यंग सगळे फोतकुरू मुलं उभा केले तर आम्हाला फक्त विकासावर हे बोलायचं ह्याच्यानंतर मी बाईट वैयक्तिक ह्याच्यावर मी कधीही टीका टिपणे करणार नाही ही शेवटचं आहे मला फक्त विकासावर बोलतो तुम्ही म्हणताय की जागा आम्हाला दिल्या नाहीत बैठका फेसकटल्या मात्र दुसरीकडे खासदार साहेब म्हणतायत की आमच्या बैठका झाल्या उपनगराध्यक्षपद काही काळ नगराध्यक्षपद स्वीकृत नगरसेवक पद असं सर्व काही देऊ करण्याचं आश्वासन दिलं होतं नेमकं काय मागणीच आमची नगराध्यक्ष नगराध्यक्ष आमच्या मेरिटचा असताना सुद्धा त्यांनी नगराध्यक्ष पद घेतलं आणि त्याच्यानंतर आमची मागणी होती की दहा आम्ही दहा काँग्रेस आणि उरलेल्या सीट सुद्धा आम्ही शिवसेनेला देत असताना तुम्ही बाकीच्या संबंध महाराष्ट्रात बघा की जर नगराध्यक्ष पद घेतल्यानंतर सीट शेअरिंग मध्ये कसं असतंय मग नगराध्यक्ष त्यांचा आणि आम्हाला पाच काँग्रेस आमची ज्यावेळेस तीस तिसरी बैठक चालू होती त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे आठ त्याच्यामुळं आमचं कार्यकर्त्यावर अतिशय अन्याय होता त्याच्यामुळं आम्ही हे निर्णय घेतला आहे आम्ही जनतेसमोर केलेला आहे येणाऱ्या तीन तारखेला कळल आणि कृपा करून तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतो सगळ्याच पक्षांना की धाराशिवचं राजकारण हे विकासावर न्यायचा प्रयत्न करा सगळ्यांनी वैयक्तिक हेवे जावे वैयक्तिक कुरघडी ह्याला मी हेतून पुढे उत्तर देणार नाही विकासाकरता मी कधी आहे विकासाकरता तुम्ही बोलवा मी तुमच्या स्टेजवर यायला तयार नगराध्यक्षपदासाठी तुमचा उमेदवार आहे इकडं दुसऱ्याला जिंकवण्यासाठी टीका केली जाते मात्र तुम्हाला जिंकण्याचा विश्वास किती की आम्ही कुणाला प्रमुख विरोधक मानता तुम्ही मानतात अध्यक्षपदाच्या अध्यक्षाच्या घडीला मी तुम्हाला सांगतो की मेरिटनं आमची सीट जिंकल्यास जमा आहे नगराध्यक्षाची प्रचंड सगळीकडनं सपोर्ट मिळत आहे युवकांचा आहे महिलांचा आहे व्यापाऱ्यांचा आहे बिझनेसमॅनचा आहे कारण ही जनता वैयक्तिक हिकाटी कंटाळली आहे त्याच्यामुळं काही दहाच दिवस राहील येणाऱ्या दोन तारखेला मतदान होणार आहे आणि लोकशाहीत येणाऱ्या तीन तारखेला रिझल्ट लागणार निकाल काय लागल्यानंतर नक्कीच तुमच्या माध्यमात मी येईल विरोधक कुणाला मानता तुम्ही निवडणुकीमध्ये तुमचा प्रतिस्पर्धी कुणाला सांगा मी विरोधक कुणालाच मानत नाही विकासमुळं आम्ही जनतेपुढे गेले जनता आम्हाला भरभरून मतदान करणार ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो विजय तीन तारखेला शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा